सम्यक संबुद्धाचा धम्म, बुद्ध धम्म हा संपूर्ण विश्वामध्ये एकमेव मानवता असा धम्म आहे की ज्या धम्मात कुठलाही अंधविश्वास नाही, कुठलीही अंधश्रद्धा नाही, कुठलेही कर्मकांड नाही, कुठलीही बुवाबाजी नाही. संपूर्णतः विज्ञानवादावर हा धम्म 2500 वर्षापूर्वी सम्यक संबुद्धाने या ठिकाणी भारतामध्ये स्थापिला. 192 देशामध्ये सर्वात जास्त प्रसारित झालेला बुद्धाचा धम्म आणि या बुद्धाचा धम्म सम्यक संबुद्धाने अथक प्रयत्नाने, कठोर तपश्चर्या करून आणि विविध मार्गाने तपश्चर्या करून त्यांनी हा प्रवास गाठला, तेव्हा ज्ञानप्राप्ती झाली नाही. मात्र हे चौथ्या चार पायऱ्यांनी जे बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, त्यानंतर सम्यक संबुद्ध झाले आणि त्यांनी या दुःखाचा, जगात असलेल्या या दुःखाचा शोध घेतला, चार आर्यसत्य सांगितले आणि त्या धम्माचा प्रचार करण्यासाठी उपासक, उपासिका, श्रामणेर, श्रामणेरी, भिक्खू, भिक्खुनी अशा प्रकारचे संघ निर्माण केले आणि सर्वात मोठी जबाबदारी भिक्खू भिक्खुनी या संघावर, भिक्खू संघावर आहे. आणि त्या भिक्खू संघासंदर्भात आज समाजामध्ये बौद्ध अनुयायांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत, संघ काय करतो आहे, भिक्खू संघाचे सदस्य काय करत आहेत, या संदर्भातली ही बातमी आहे. काही भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व आदरणीय भंते धम्म प्रकाशजी या चर्चेमध्ये सहभागी होते. पहा ही चर्चा IB7 न्यूजवर. जय भारत, जय संविधान, जय भीम. IB7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वानखडे, संपादक. आज एका महत्त्वाच्या विषयावर आम्ही एक चर्चा घेणार आहोत आणि विषय थोडा धम्माचा विषय आहे. बुद्धाचा धम्म, आंबेडकरी समाज आणि चळवळ याला घेऊन हा विषय आहे. आमच्यासोबत आहेत भंते धम्मप्रकाश. बुद्धाचा धम्म हा बुद्धाने अथक परिश्रम करून घेऊन तयार झालेला हा धम्म आहे आणि तो धम्म या मानवापर्यंत कसा पोहोचला, मानव उत्थानासाठी, मानवाच्या हितासुखासाठी हा धम्म कसा आहे आणि त्यानंतर त्या धम्म प्रचार प्रसारार्थ सम्यक संबुद्धाने जे अनुयायी निर्माण केले, त्या अनुयायामध्ये उपासक आहेत, श्रामणेर आहेत, भिक्खू भिक्खुनी आहेत असा. आणि त्या भिक्खू भिक्खुनीचा एक संघ, भिक्खू संघ, या भिक्खू संघातले एक भंतेजी आमच्यासोबत आहेत, भंते धम्मप्रकाशजी.
मला आपणास एक विचारायचं आहे भंतेजी की हा जो बुद्धाचा धम्म आहे, या बुद्धाच्या धम्मामध्ये दानपारमिता सांगितलेली आहे. दानपारमिता आणि दान हा शब्द जो आहे हा अनेक अर्थी धम्मामध्ये वापरला जातो. दानापेक्षा सर्वात श्रेष्ठ दान असं कुठलंच नाही, दानच सर्वश्रेष्ठ दान आहे असे सम्यक संबुद्ध सुद्धा सांगतात. मात्र यामध्ये भंतेगण जे दान गोळा करतात या संदर्भात आपण विचार करणार आहोत, चर्चा करणार आहोत. काय भंतेजींना दान गोळा करावं काय?
भंतीजीनं दान गोळा करायच्यासाठी भिक्खू नसतात. भिक्खू समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी भिक्खू असतात. समस्त बहुजनाच्या मुलांना व्यसनातून मुक्त करण्यासाठी भिक्खू असतात. त्यांना गणवेश वाटण्यासाठी भिक्खू असतात. त्यांना पुस्तक देण्यासाठी भिक्खू असतात. अभ्यासिका खोलण्यासाठी भिक्खू असतात. कराट्याची शाखा खोलण्यासाठी भिक्खू असतात. भिक्खूने नुसतं दान जमा करून आणि आपल्या प्रपंच चालवावा हे तरी नसायलाच पाहिजे. पण बहुतेक मला तरी असं वाटतं की बरेचसे भिक्खू संसाराला कावले आणि चोरामागे धावले. ते फक्त दान जमा करताना आपल्या प्रपंच चालवतात. हे थांबायला पाहिजे. माझी उद्दिष्ट असं आहे की एका ठिकाणी मला जिथे बी जागा मिळेल की मी स्वतः माझ्या पैशाने घेऊ शकतो विकत ते जागा. मला मुलांना अभ्यासिका खोलायची आहे, मुलांना वसतिगृह खोलायचं आहे, मुलांना कॉलेज खोलायचं आहे. 5, 50, 100 लोकांना रोजगार मिळेल. हे भिक्खूचं काम आहे. भिक्खूचं एवढंच मी बोलून थांबलो.
भिक्खू संघाचं आणि भिक्खूचं काय समाजामध्ये काय देणं आहे या संदर्भात आमचं चर्चा चालू आहे. खरंच या धम्मामध्ये भिक्खूचं स्थान हे दान गोळा करण्यापुरतं मर्यादित आहे का? भिक्खूचं रोजचं रुटीन काय आहे, जीवन काय आहे, सुरुवात केव्हा भिक्खूंची सकाळ केव्हा होते? सम्यक संबुद्ध सकाळी 4 वाजता उठायचे. 4 वाजता उठल्यानंतर ते प्रदक्षिणा करायचे, ते या निसर्गाच्या कुशीमध्ये फिरायचे, हिंडायचे आणि ते 7च्या अगोदर त्यांचं सगळं सगळं व्यवस्थित झाल्यानंतर, स्नान झाल्यानंतर सम्यक संबुद्ध स्वतः चारिका करायची. आज चारिका करणारा भिक्खू संघ किंवा भिक्खू संघातील कोणी सदस्य दिसत नाही. चारिका करणं, चरक भिक्खवे चारिकम म्हणजे तुम्ही चारिका करून तुमचा उदरनिर्वाह करा. आज भिक्खू संघातील लोक आहेत हे चारिका करून उपजीविका करत नाहीत. अन्नदान कोण देते, भोजनदान कोण देते, मला प्रतिष्ठेनं कोण बोलावते, मला उंच स्थान कोण झोपायला देते, बसायला देते, मला चांगलं चांगलं भोजन, एक टाईम भोजन नाही, 2 टाईम 3 टाईम भोजन, अशा प्रकारचा भिक्खू संघामध्ये नियम पाडलेले आहेत. काय म्हणा?
नक्कीच तुम्ही जे बोलता ते गोष्ट खूप चांगली आहे, चांगलं बोललात. भिक्खूचं काम आहे चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अंतानुहिताय देव मनुष्य सम आदि कल्याण मध्य कल्याण कल्याण निश्चितच होईल, पण तुम्हाला ते काम करावं लागेल, तुम्हाला घरोघरी जावं लागेल, तुम्हाला चारिका करावं लागेल. उच्च आसनावर म्हणजे तुम्हाला हे भंतेजी तोंडाने मागतात बरेचसे की मला मांसाहारीच भिक्खू आहेत असे बी मी पाहिलेले आहे. आणि दान गोळा करून आपलं प्रपंच चालवता याच्यापेक्षा दुसरं तर कोणीच नाही आहे. तर आपल्याला हेच काम करायचं की सर्व भिक्खूंना एकत्र यायचं आणि चांगलंच काम करायचं असं मला वाटतं.
भंतेजी, 2023चा पावसाळा अति ढगफुटीच्या प्रसंगामध्ये आम्ही होतो आणि या ढगफुटीच्या प्रसंगामध्ये असताना आम्ही लहानपणापासून या धम्माचे अनुयायी आहोत. समजते तेव्हा आम्ही म्हणजे जेव्हा व्हायचं तेव्हा आम्ही दीक्षित पण झालो. मात्र गोष्ट अशी आहे की आम्हाला समजते तेव्हापासून आमचे आई वडील, आमचे आजोबा पणजोबा जे असतील ते धम्माला दान देत आहेत. या चिवराचा सन्मान करून ते या चिवराला दान देत आहेत. एवढ्या वर्षापासून 1956ला 14 ऑक्टोबर 1956ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्धाच्या धम्माच्या ओटीत टाकलं. तेव्हापासून आमचा हा समाज या चिवराला प्रणाम करतो, वंदन करतो आणि आल्यानंतर या चिवराला जे दान द्यायचं आहे ते दान देतो. तेव्हापासून आतापर्यंत या संघाने जो समाजाचा दानाचा पैसा आहे या दानाच्या पैशाचं वाट कुठं लावली? आमचा अधिकार आहे, विचारण्याचा आमचा हक्क आहे, अधिकार आहे की जेव्हा ढगफुटीच्या प्रसंगामध्ये आम्ही होतो, आमचे घरदार वाहून गेले, आमच्या लेकराबाळांना जेवण नव्हतं, तेव्हा इतर समाजाच्या इतर धर्माच्या लोकांनी आमच्या वस्त्यांमध्ये नाही काही तर एका वेळचं अन्न आणून टाकलं. आमचा भिक्खू संघ एवढ्या वर्षापासून दान गोळा करते आहे, कुठे दिसला नाही, काय म्हणाल?
हे जे चुकते ना भिक्खू लोकांचं की त्यांनी समाजासाठीच प्रति काम करायला पाहिजे आणि दान समाजाप्रतीच जमा करायला पाहिजे आणि तुम्ही अति नुसतंच दान जमा करून आपलं पैसे हे नको व्हायला पाहिजे. समाजासाठी पैसे भिक्खू आहे, तुम्ही समाजाला गणवेश द्यायला पाहिजे, कटिंगला पैसे द्यायला पाहिजे, चप्पल द्यायला पाहिजे. हे आणि ज्याची काही समस्या असेल, दवाखान्याची असेल, हे भिक्खूचं काम आहे, हे भिक्खूनच द्यायला पाहिजे.
आजचा भिक्खू संघ काय करतो आहे दान गोळा करून? आमच्यासोबत आहेत भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर. काय म्हणाल, आता जो जे प्रश्न सध्या चालू आहे त्या प्रश्नासंदर्भात आपलं मत काय?
सध्या आपल्या समाजामध्ये जे भंतीजी आहे तर यामध्ये समाजामध्ये जे भंतीजी फिरत असताना त्याच्यामध्ये शक्यतोवर भंतीजीचं प्रमाण हे आपल्या कुटुंबाशी ते संलग्न आहेत आणि संलग्न असून जे जे ज्या ज्या ठिकाणी त्यांचं दान गोळा करतात ते सर्व दान ते आपल्या कुटुंबाकडे ते वळवण्याचा प्रयत्न करतात आणि ते आपल्या घरी पोहोचून त्यांच्या कुटुंबाला सुखी करण्याचा ते प्रयत्न करतात. आणि खऱ्या अर्थानं जे धम्मगुरू असतात की त्यांनी या ठिकाणी समाजाप्रती एक निष्ठातेनं वागून समाजामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असणारा जो काही धम्मक्रांती आहे ते घडवण्याकरता समाजामधील जे अज्ञान आहे, जो आज समाज कर्मकांड याच्याकडे वळलेला आहे, त्या कर्मकांड मुक्त समाज निर्माण व्हावा, अज्ञानमुक्त समाज व्हावा, याच्याकरता आज भंतेजी आपल्याला धम्माचा प्रचार प्रसार करताना आम्हाला दिसत नाही आहे. परंतु फक्त दान गोळा करून आपल्या कुटुंबाकडे कसा तो पैसा जाईल आणि कसा त्या समाजामध्ये आपल्या अज्ञान निर्माण होईल याच्याकडेच आजच्या भंतेजीचं या ठिकाणी शक्यतो असे भंतेजी या ठिकाणी आपल्याला आढळतात. तर असे भंतेजी आपल्याला नको आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भंतेजी असा हवा आहे की जो विनयाचं पालन करणारा असला पाहिजे, समाजातील अज्ञान दूर करणारा असला पाहिजे, समाजातील कर्मकांड दूर करणारा असला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची धम्मक्रांतीला गती येऊ शकते.
हा धम्म आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजे बहुजनांचं हित आणि बहुजनांचं सुख कसं साधता येईल त्यासाठी या धम्माचे जे काही प्रवर्तक आहेत, धम्माचे जे काही प्रचार करणारे आहेत, भिक्खू संघ आहे, उपासक आहे, उपासिका आहे, श्रामणेर आहे, श्रामणेरी आहेत. आणि विशेष म्हणजे उपासक असे आहेत समाजामध्ये की ते वारंवार दानसुद्धा देतात. असेच दानशूर जे आहेत समाजातले उपासक भारतीय बौद्ध महासभेचे आहेत डॉक्टर वाकोडे सर, काय म्हणाल, आता जो दानाचा विषय तो या ठिकाणी सुरू आहे, तर आपणही अनेक भिक्खूंना दान दिलेलं आहे, तर त्या दाना आपण दिलेलं दान देताय, मात्र त्या दानाचा पुढे काय होते आपल्याला त्याचं काही हे नाही. आपण दान देताय मोकळे होताय, मात्र या दानाचा व्यवस्थित वापर व्हायला पाहिजे, विल्हेवाट व्हायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
जय भीम, नमो बुद्धाय. वानखडे साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, ॲक्च्युली तो खरंच आजच्या या घडीला आवश्यक असा प्रश्न आहे. काय होतं, समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला बौद्ध धम्म याची जी ज्याप्रमाणे घोडदौड व्हायला पाहिजे ती घोडदौड होताना दिसत नाही. आणि आम्ही अपेक्षा भिक्खू संघाकडनं नाही करायची तर कोणाकडनं करायची? समाजाचे धर्मगुरू, समाजाचे मार्गदर्शक, समाजाला दाखवणारे, दिशा दाखवणारे, हे सर्व अपेक्षा ही भिक्खूंकडनंच असते, भिक्खू संघाकडनं असते. आणि जेव्हा केव्हा भिक्खूंमध्ये अशा काही गोष्टी आढळतात तेव्हा थोडंसं मन विषण्ण होतं आणि असं वाटायला लागतं की समाज कुठं दुसरीकडे तर नाही जात. काय होत आहे, हा इतका गरीब आणि इतका दरिद्रीतनं आलेला समाज आहे. आज या समाजामध्ये जी उत्क्रांती आणि शिक्षणाप्रती असलेली क्रांती दिसते आहे, आज समाजामध्ये असणारे IASपासनं तर चपराशापर्यंत असणारे लोक हे प्रत्येकजण या समाजकार्यात हिरिरीनं भाग घ्यायला तयार आहेत. पण काय होतं की कुठंतरी त्यांना या बाबतीत अडथळा निर्माण होतो, कुठंतरी त्या बाबतीत त्यांना भिक्खू संघांकडनं किंवा सामाजिक धर्मगुरूंकडनं किंवा सामाजिक नेत्यांकडनं म्हणा किंवा या जे प्रतिष्ठित लोक आहे यांच्याकडनं त्यांना कुठंतरी या बाबतीत धोका मिळतो आणि ते मग नाराज होऊन या धम्म चळवळीपासून दूर जातात. मी अशी अपेक्षा करतो, समाजाकडनं पण अपेक्षा करतो की त्यांनी खरंच प्रत्येकाने हा जो रथ आहे बाबासाहेबांनी आपल्यासाठी नेमून दिलेला, हा आपण प्रत्येकाने ज्या परीने ज्याला जसं जमेल त्यांनी त्या परीने तो पुढे नेण्याचा प्रयत्न नक्कीच करावा.
याचसोबत नक्कीच भंतीजीच्या संघाने या बाबतीत पूर्णतः जबाबदारी घेऊन हे समाजाप्रती कार्य करावं अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि समाजाला पण मी आव्हान करतो की त्यांनी यात हिरिरीनं भाग घ्यावा. आज समाजात मी जेव्हा केव्हा कुठं बघतोय तेव्हा प्रत्येक ठिकाणी लोक मनापासून कार्य करतात. युवा समाजात जेव्हा केव्हा मी या बाबतीत आम्ही भारतीय बौद्ध महासभेअंतर्गत जेव्हा जेव्हा आम्ही समाजामध्ये प्रत्येक गावाखेड्यात जायचा प्रयत्न करतो, तर खरंच खेड्यांमध्ये जेवढा बुद्धांचा धम्म आहे तेवढा शहरात आढळत नाही. आजही शहरांमध्ये मोठ्या मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये बुद्धांचा धम्म हा कुठेतरी कमी पडतो. मी सर्वांना या बाबतीत ज्यांच्यापर्यंत हा माझा शब्द जातो आहे, जोपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो आहे, त्या सगळ्यांना मी आव्हान करतो, समाजातर्फे आवाहन करतो, माझ्यातर्फे आवाहन करतो, भारतीय बौद्ध महासभा जळगाव जामोद तालुका अंतर्गत आवाहन करतो की त्यांनी समाजात हिरिरीने भाग घ्यावा, समाज कार्यात हिरिरीने भाग घ्यावा. त्यांना पूर्ण वेळ नसेल पण जो वेळ त्यांना मिळत असेल तो त्यांनी समाजासाठी देण्याचे करावे. कारण की शेवटी बाबासाहेबांनी तुमच्याकडे तुम्हाला पाहूनच स्वप्न बघितलेलं आहे, त्या स्वप्नाला पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. त्यात भिक्खू संघांचा प्रथम क्रमांक लागतो हे तेवढंच खरं आहे. त्यांनी खरंच या बाबतीत थोडंसं विचार करून समाजाला दिशा दाखवावी अशी मी अपेक्षा करतो.
समाजाला भिक्खू संघाने, कारण आज भिक्खू संघाच्या माध्यमातूनच समाजाला दिशा मिळू शकते आणि भिक्खू संघाने ते कार्य करावं. भिक्खू ज्याप्रमाणे वागता आहेत हा भिक्खूगण काही टक्के, सर्वच नाही म्हणणार आपण, कारण काही भिक्खू आहेत चांगले काम करत आहेत, अनेक भिक्खू आहेत चांगले काम करत आहेत, काही भिक्खू दान पण स्वीकारत नाही, काही भिक्खूजवळ दानपेट्या पण नाहीत. मात्र काही भिक्खूंजवळ दानपेट्या आहेत आणि ते दानपेट्या प्रवासामध्ये सोबत ठेवतात. विशेष म्हणजे यांचा या सगळ्या परिस्थितीचा परिणाम समाजावर असा होत आहे की एक उदासीनता समाजामध्ये धम्माविषयी निर्माण होत आहे आणि धम्माविषयी उदासीनता निर्माण झाल्यानंतर कितीतरी पिढ्या जातील. हे उदासीनता काढण्यासाठी आता परत बाबासाहेब ते बुद्धाचा धम्म समजून सांगण्यासाठी तुम्हाला आम्हाला समज येणं जन्माला येणारे दिसणार नाहीत. त्यामुळे हा आता जो प्रवास आहे हा भिक्खू संघानेच या प्रवासाला सामोरे जावं आणि समाजाला योग्य ते मार्गदर्शन करावं, योग्य तो मार्ग दाखवावा. काय म्हणाल भंते?
सर, खरोखरच आहे. RSSनं 6,500 भिक्खू सोडलेले आहे बुद्ध धम्माचा नाश करण्यासाठी. ते 6,500 भिक्खू माझ्या डोळ्यासमोर आलेले आहे. काही भिक्खू असे बी आहे की ते चुडेल भूत काढतात, ते कोणतं हा धम्माच्या व्यतिरिक्त चुडेल भूत काढतात, धम्माच्या व्यतिरिक्त ते ते कोणतं गुन्हा बाबा आहे त्याची प्रसन्नता करतात, त्यांचे केशेट लावतात.
धम्माच्या विपरीत चालतात.
काही काही भिक्खूमध्ये एवढी घाणेरड्यापणापासून आपलं निर्माण झालेलं आहे. याच्यासाठी ते धम्म नक्कीच मागे होईल. त्यांना फक्त सोन्याचे पेन असेल की त्यांना मोठे मोठे मोबाईल असतील, हेच काम करतात. याच्यात सतत दान मागत आणि ते आपलं काम करतात.
त्यांनी सांगितलं गुणाबा लाखनवाड्याचं गुणवंत महाराज नावाचं एक, काय म्हणतात त्याला, लाखनवाड्याचं गुणवंत महाराज नावाचं एक चरित्र हे आमच्याकडे प्रसिद्ध झालं आहे. मला हे समजत नाही की या आंबेडकरी चळवळीमध्ये, या बुद्धाच्या धम्मामध्ये ह्या अशा अवलिया बाबाचं काम तरी काय? लोक कशासाठी याच्याकडे जातात? आता तर माहिती पडलं की जळगाव जामोद सारख्या शहरामध्ये एक ठिकाण निर्माण होत आहे या गुणवंत महाराजाचं आता. आणि गुणवंत महाराजाचं ठिकाण निर्माण करणारे हे पूर्वाश्रमीचे महार. या पूर्वाश्रमीचे महार या धम्मामध्ये येऊन त्यांनी धम्म बाटवला आणि आणखी धम्म बाटवत आहेत. अशाच प्रकारचे महार सत सत बोलो सच बोलो तिकडे पण जात आहेत. आमच्या सातपुड्यामध्ये एक ठिकाण आहे, सातपुड्यामध्ये एक ठिकाण आहे, जामोदच्या पलीकडे पायदल जावं लागते आणि तिकडे ते ठिकाण आहे सतसत बोलो. महारांनी निर्माण केलेला माती पाण्याचा देव त्याला म्हणतात. आणि हे लोक तिकडे पायदल जातात, इकडे जयभीम घालतात आणि तिकडे चळवळ अशी गहाण ठेवतायत. तर हे कुठपर्यंत चालायचं? या सर्व परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी भंतीजींना हे आंदोलन हाती घ्यावं आणि वस्ती वस्तीमध्ये काही बुद्धाचा धम्म किंवा भिक्खू संघानं फक्त बौद्ध वस्त्यातच जावा असं नाही, बहुजन वस्त्यातही जावा. तुम्हाला जर खायचंच आहे तर बहुजन वस्तीतूनही चारिका करून खा, त्यांनाही धम्म सांगा. दोन घरं चार घरं मागून जे भेटेल ते खा आणि त्या दोन चार घरं मागल्यानंतर जे दान मिळेल त्या दानाच्या रूपामध्ये तुम्ही त्यांना धम्म सांगा. या प्रकारचं भंतीजींना आज काम करणं गरजेचं आहे समाजामध्ये. आमच्यासोबत आज भंते ज्ञानप्रकाश जी या चर्चेमध्ये सहभागी झाले, आदरणीय डॉक्टर वाकोडे सर या चर्चेमध्ये सहभागी झाले, आमचे तालुका अध्यक्ष हातेकर साहेब या तिथे सहभागी झाले, आमच्यासोबतच आहेत वाकोडे साहेब जे सरचिटणीस आहेत या भारतीय बौद्ध महासभेचे, ते सुद्धा यामध्ये सामील झाले. भीमरावजी वानखडे आहेत ते झाले. असेच आमचा अमोलसुद्धा या चर्चेमध्ये सहभागी होता. या सर्वांचे धन्यवाद व जय भीम.
आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.